उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते सहभागिता भवनचे उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते रोहा येथे सहभागीता भवन या नव्या उपक्रमाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले या कार्यक्रमात खासदार सुनील तटकरे आमदार अदिती तटकरे स्थानिक नेते अनिकेत तटकरे तसेच प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे आणि भारत जाधव यांची विशेष उपस्थिती लाभली कार्यक्रमात स्थानिक नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला सहभागिता भवन हे स्थानिक विकासासाठी आणि नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी एक महत्वपूर्ण पाऊल ठरणार आहे असे अजित पवार यांनी यावेळी सांगितले या उद्घाटन सोहळ्याचे रोहा शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते सयाजी शिंदे आणि भारत जाधव यांनीही आपल्या भाषणातून लोकांना सामाजिक कामात सहभागी होण्याचे आवाहन केले आम्ही जे सरकार चालवतो आहे त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे आता हा निर्णय झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे मतप्रवाह वेगवेगळे मान्यवर प्रत्येकाला संविधानाने लोकशाहीनी आणि घटनेनी बोलण्याचा अधिकार दिलेला आहे परंतु आमचा एकच प्रयत्न आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जातीय सरोखा राहावा सगळ्यांना त्यांचा त्यांचा न्याय त्या ठिकाणी मिळावा आणि अशा प्रकारचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा आणि महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असणाऱ्या आमच्या सर्व प्रमुखांचा आहे जे काही नियमाने असेल ते करा अजितदादा हुड सारखी भूमिका बजावत असं सदाभाऊ हे ज्यांना कुणाला मी सांगितलं ना उद्या तू पण आणखी काहीतरी नाव देऊ शकतो तू मला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं ते केलेलं आहे आणि मला जे सांगायचं सा ते सांगितलेलं आहे मला आता त्या विषयावर कुठली गोष्ट बोलायची नाही कायद्याने नियमाने नी नी ज्या गोष्टी करायच्या असतील ती करायला प्रत्येकाला मुभा आहे माझ त्या संदर्भामध्ये मी तटकरे साहेबांनी आमचे जे खासदार आहेत त्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे प्रफुलभाई असतील सुधित्रा पवार असतील तटकरे साहेब असतील नितीन पाटील असतील स्वतः उप उपराष्ट्रपती त्यांच्या हे घर त्यांना मिळतं दिल्लीला ते मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटणार आहे शुभेच्छा देणार आहे ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर मी शुभेच्छा दिलेल्या आहे माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी ठरलेला होता आणि आपल्यालाही माहिती होतं की परवा दिवशी माझी तब्येत बरी नव्हती हो परवा दिवशी पूर्ण दिवस विश्रांती घेतली काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या मिटिंग उरकल्या आणि आज इकडं या सभागृहाचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमाला आलेलं आहे अज्ञात कधी जात नाही जे आपल्याला कुठल्या डॉक्टर नाव देऊ कापूर ते त्यांना विचारा काय आहे तुम्ही पत्रकार मित्रांनो एक तर मी जास्त तुमच्याशी बोलतो आणि तुम्ही असले काही विषय काढता हे विषय आपल्या राज्याच्या दृष्टीने महत्वाचे आय आज एवढं सांगलं रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेलं आहे स्वतः सिरींच्या नावाने झालेलं आहे खूप वर्ष हे काम रिंगाळलेलं होतं मधी झालं परंतु त्याला काही वेगवेगळ्या अडचणी आल्या त्याच्यामध्ये बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट तटकरी साहेबांनी केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवंच उभं करणं गरजेचं होतं नाट्यरसिकांच्याकरता एवढं सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत हे उभं करणाऱ्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्य ना पर्वणी परवणी ह्यानिमित्तानं मिळणार आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत मी जे काही महत्वाच्या बाबी असतील त्या विचारात त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे परंतु कोणतरी अमुक असं काहीतरी बोलला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे जो बोलला त्या प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार आहे आता मध्ये तुम्ही दोन भाऊ एकत्र भेटले त्याच दाखवत बसल्या बातम्या दोघ अरे ते त्यांचे ब्लड रिलेशन आहेत ते भेटणार त्याच्यामध्ये फार तुम्ही त्याला वेगळं स्वरूप देण्याचं कारण काय प्रत्येकाचा तो घरगुती प्रश्न आहे त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे जर एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्यायचं पण पुढे जायचं नाही त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही अशा पद्धतीनं आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री या नात्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच रस्त्यांनी सरकारने जायचं ठरवलेलं आहे कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही ही काळजी सरकार घेत आहे आणि घेणार दादा आणि तटकर साहेबांनी प्रश्न आहे की मंत्री भरत गोगाल यांनी सांगितलंय की या सभागृह संदर्भात गृह मुख्याधिकारी यांच्यावर हक्क बसला कसा नाही कशाबद्दल आणलं पत्रिकेमध्ये आम्ही आज चांगली सुरुवात इथं झालेली आहे माझी सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती आहे की मी सुरुवातीला सांगितलं प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यानी घटनेने आपल्याला सांगितलेलं आहे तसं आपण सगळे वागूया धन्यवाद